मांडवाच्या दारी सारं वऱ्हाड जईना, सारं वऱ्हाड जईना, सारं वऱ्हाड जईना. मांडवाच्या दारी सारं वऱ्हाड जईना, लगन लावायाला आलं रामाच सईन. लगन लावायाला आलं रामाच सईन. मांडवाच्या दारी शिंगी नाचती छया थया, शिंगी नाचती थया थया, शिंगी नाचती थया थया. मांडवाच्या दारी शिंगी नाचती थया थया, नवरा उठन पाणी न्हाया, नवरा उठन पाणी न्हाया. मांडवाच्या दारी शिंग वाजत पितळच, शिंग वाजत पितळच, शिंग वाजत पितळच. मांडवाच्या दारी शिंग वाजत पितळच, लगन लावायाला राम येते तिचा फळच. लगन लावायाला राम येते तिचा फळच. मांडवाच्या दारी किटली दुधायाची, किटली दुधायाची, बाई किटली दुधायाची. मांडवाच्या दारी बाई किटली दुधायाची, लगन लावायाला येते शंकर पार्वती. लगन लावायाला येते शंकर पार्वती. मांडवाच्या दारी काय वाजती किर किर, काय वाजती किर किर, काय वाजती किर किर. मांडवाच्या दारी काय वाजती किर किर, आजीने सती आज चिर, आजीने सती आज चिर. मांडवाच्या दारी जवा जवांच भरईना, जावा जावांच भरईना, जावा जावांच भरईना. मांडवाच्या दारी जावा जावांच भरईना, हळदी कुकवाच करंड एका एका येड्याला पुरईना. हळदी कुकवाच करंड एका येड्याला पुरईना.
मांडवाच्या दारी जावा जावाच्या मेळ्याईत, जावा जावांच्या मेळ्याईत, जावा जावांच्या मेळ्याईत. मांडवाच्या दारी जावा जावांच्या मेळ्याईत, मानाचं चंद्रहार थोरल्या जावाच्या गळ्याईत. मानाचं चंद्रहार थोरल्या जावाच्या गळ्याईत. मांडवाला गारवा त्यो ग कुणी या घेईना, त्यो ग कुणी या घेईना, त्यो ग कुणी या घेईना. मांडवाला गारवा त्यो ग कुणी या घेईना. मानाची थोरली जाव तिला बाहेर बोलईवा. मानाची थोरली जाव तिला बाहेर बोलईवा. हळद दळीताना थोरली जाव ती नव्हती घरी, थोरली जाव ती नव्हती घरी, थोरली जाव ती नव्हती घरी. हळद दळीताना थोरली जाव ती नव्हती घरी. तिथल्या पुढल्या दाराईला हळदी कुंकवाची वडाची री. तिच्या पुढल्या दाराईला हळदी कुंकवाची वडाची री. तिच्या पुढल्या दाराईला हळदी कुंकवाची वडाची री.